आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. आज जत तालुक्यातील 101 पेशंटना भगरीतील भेसळ केल्यामुळे भगरीतील पीठ खाल्ल्यामुळे त्रास होऊ लागल्याने दवाखान्यात ॲडमिट व्हावे लागले. याबाबत अन्न भेसळ अधिकारी सांगली श्री अनिल पवार यांच्याशी संपर्क केला. यानंतर सदर अधिकाऱ्यांनी जत येथील होलसेल दुकान जगदंब ट्रेडिंग कंपनी या दुकानावर धाड टाकली. या धाडीमध्ये भगर व इतर पदार्थाचे नमुने घेऊन सदर अधिकाऱ्यांनी तपासणीसाठी लॅबमध्ये पाठवले व सदरचे दुकान सील करण्यात आले. यावेळी अन्न भेसळ अधिकारी श्री अनिल पवार साहेब यांना मी याबाबत विचारणा केल्यानंतर याबाबतचे नमुने घेऊन लॅबला पाठवत असल्याबाबत व योग्य ती पुढील कारवाई करत असल्याबाबत त्यांनी आश्वासन दिले व सदरचे दुकान सील करण्यात आले. त्यांनी खालीलप्रमाणे याबाबत विचारणा केली असता स्टेटमेंट दिले.
नमस्कार, माझे नाव अनिल पवार, अन्न सुरक्षा अधिकारी म्हणून या प्रभागाचा माझ्याकडे अतिरिक्त कार्यभार आहे. काल रात्री जी घटना घडलेली जी की अन्न विषबाधेबाबत भगर पीठ खाल्ल्यामुळे, त्याबाबत आपण सकाळी माहिती घेतली, परिसरातले जे आजारी पडले यांच्याकडून माहिती घेतली. त्यानुसार हे लक्षात आलं की पूर्ण जत तालुक्यामध्ये हे जे फर्म आहे जगदंबे ट्रेडिंग कंपनी, या ठिकाणावरून या व्यक्तीने भगरपीठ स्वतः तयार करून लोकांना पुरवठा केला होता. जनरली या काळामध्ये भगरपीठ जेव्हा हा उत्पादक आपण ज्याचा सर्व केलेला आहे, उत्पादक पिढीने त्याच्या लेबलवर मेन्शन केलं होतं की ही भगर पीठ दळू नये. कारण काय होतं की भगर पीठ दळून तसंच राहिलं तर त्या पिठामध्ये मॉइश्चर वाढून त्यामध्ये मायक्रोबियल कॉन्टॅमिनेशन होऊन अल्कोलाइड तयार होण्याची शक्यता असते आणि ते एक रिझन असू शकतं. तरी जनतेला झालेला त्रास किंवा असलेला आजारी या ठिकाणी नडुळ्या कंडिशन पाहता आपण सर्व भगरचे सॅम्पल घेतलेले आहेत आणि उर्वरित साठा रिपोर्ट येईपर्यंत पुढील याच्यामध्ये सील केलेला आहे. तसेच पुढील तपास किंवा या गोष्टी तथ्य निष्कर्ष होण्यासाठी सदर दुकान आपण आज सील करत आहोत. जनतेला मी ग्राहकांना हे आवाहन करेल की आपल्या शरीराची काळजी, भगर कुठून घेतोय किंवा भगर पीठ मी कुणाकडून घेतोय, खात्रीशीर व्यापाऱ्याकडून घ्या, ज्याच्याकडे परवाना आहे त्याच्याकडून घ्या, आणि तो त्याची शेल्फ लाईफ किती किंवा खराब आहे की चौकशी करून घ्या. जेणेकरून आपण बिलामध्ये घेतलं तर बऱ्याच वेळा आपण बिलात घेत नाहीत आणि त्यामुळे अडचण होते, आपण त्याकडून बिल घ्या.
लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.